मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे वट पौर्णिमा. तर वडपो वट पौर्णिमा वट पौर्णिमेच्या साऱ्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या इथं वडाचं झाड आहे. आज बघा किती बायका येतात, काय काय होतंय आता वडाला. मला सगळा व्हिडिओ अपडेट देणार आहे मी, कारण का आज वट पौर्णिमा म्हणल्या म्हणल्यानंतर ना वडाच्या झाडाला जावं लागतं. इकडं पाणी, ते वांग्याची रोपं लावली होती म्हणून इथं पाणी लावलं होतं ह्याला. दोन तीन दिवस झालं पाऊस नाही ना. पोरींनी कुठं मेथीची झाडं बिया आणि तीन कुठं आणून टाकलं होतं. हो का, मेथी पण उगवायला लागली चिवणी ज्ञानेश्वरीने, आणि आणून पाणी ओतलं होतं तपलं तिचं. आता मोटरच बंद करायची, लय वेळ चालू जमत नाही मोटर, ते अर्थिंग खालची दिली त्याच्यामुळं पाणी द्यायची काय गरज नाही. रोज येतोय थोडा थोडा पाऊस. चला म्हणलं एक सकाळ सकाळ व्हिडिओ होऊन जाऊन जाता. आज पौर्णिमा म्हणल्यानंतर काही थोडा मेकअप सगळंच येणार. गावात आता इतकं वाढलं इथं, तर हे सगळं स्वच्छ करून घ्यावं लागेल. चहा प्यायचा का? नेऊ माघारी
आ बायको आली कटाळा येते, अंग दुखते, त्रास होते.
चहा भाजवीन मी मग. धरा की लवकर, काय नाटकं लावलं ती, चहा द्या ते द्या, आणि अजून असंच बसले देवारा बसल्यागत.
काय नाटक लागलं?
हम्म काय आहे का काम?
काम आहे की ती झाडाच्या कडे साफसफाई करावं लागेल की ती तुम्हाला वावरायला आज.
कुठल्या वडाच्या कधी करायचं आहे मग?
काय खोर कोण बाय येणार?
बाया आल्या सगळे आता इथं वड कुठे दुसरा?
लापलंच वडवय
आता वडत नाही तिकडं, देवापाशी वड होता पण ती सगळं पाण्यात आहे, पाणी वाहतंय सगळं कडने. मग आता तिकडच्या त्या काळ्याच्या त्या पवाराच्या ह्यांच्या सगळ्यांच्या मग दुसरीकडे वडत नाही, इकडेच्या त्या सगळ्या सोनात आहे ती आता.
होतच येतो तू बया
इकडच्या येत्या ना, इकडच्या तिथंच जात होत्या ना सगळ्या.
बर भाऊ, त्यांना माहिती का?
माहिती आहे की सगळ्यांना वड लावलाय म्हणून आपण, आणि नाही माहिती असला तरी व्हिडिओ बघतेलच की की रवी शिंदेच्या इथं वड आहे, वडाचं झाड.
होय, वडा म्हणजे तिला लावलाय गेल्याच्या गेल्या वर्षी झाड आणलं म्हणलं थांब.
दोन वर्ष झालं.
आणि कसं आहे माहिती का, दिसतंय का लांब मी दिसतोय?
काय दिसतंय ना आता, काय कसं का होईना पण दिसवायचं तसंच. आता फोन फुटलाय पण तुम्ही काय मनाव घ्याय नाही.
हम्म त्या दिवशी ही त्या भाऊजींनी झाड दिलं तर गिफ्ट कशाचं हीच माहीत नाही. चला माझा चहा जाईन गार होऊन.
लय बोलायचं होतं पण तुला गडबड करणार नाही.
हां, मी असं फोन धरून ठेवू का, ज्ञानूला बोलू का, मी चहा प्यायला जाऊ का?
जावं मग बोलतो नंतर, आंघोळ बिंघोळ करतो. सध्याला सुखी या, निवांत प्राणी, काही टेन्शन नाही, एकदम रिलॅक्स आहे.
हो ना,
आणि आपलं नियोजन आहे, तुमच्या कमेंट वाचतोय मी.
कशाचं?
अभी नहीं तो कभी नहीं असा कार्यक्रम झालाय, सांगेल तुम्हाला.
बरं असून द्या, पालखी नाही या मग कधीच नाही, वर्षभर कधीच नाही कुठं.
अभी नहीं तो कभी नहीं. अगं ते पालखीचाच विषय ना.
सुधारणार तुम्ही, सुधारणार नाही ना मग.
आता शिक
पालखी येऊन आले की तुम्ही वर्षभर मोकळंच आहे, तुम्हाला मोकळंच सोडलंय, तुम्ही काहीच काम नाही तुम्हाला.
पालखीला जायचंय पण कुठल्या पद्धतीत जावं तेच कळा.
म्हणजे कुठल्या पद्धतीत, म्हणजे पद पालखीला जायला पण पद्धत असते वय?
मग काय ती पद्धत म्हणजे काय झालंय,
कसली? इकडच्या जावं का तिकडच्या वय?
ती वेब सिरीज मध्ये फर्स्ट टाइम गेलतो कस ते जावं लागतं, ते हुकलं ते आता जावायला कसे रियालिटी दावा का त्यातनं बी मी दावू शकतो तुम्हाला रियालिटी घालून.
त्यातनंच व्हिडिओ काढून आणल्यावर परत दाखवल्यावर जमत नाही कसं गेलतो ते.
तसं नाही, मग जे ते मोड असतं, जे ते टायमिंग टेबल असतं, लक्षात ठेवा.
हो ना,
बरं जा, बोलतो परत परत बोलतो मित्रांनो. आता नाही माझ्या चॅनलवर उद्या बोलू.
मला वाटलंच होतं तरी असंच मानणार तुम्ही. चला आपलं तो का तिथं पलीकडे वडाचं झाड आहे, ते आंघोळ करून करताल व्यवस्थित. तिथं कडेला लावलंय, दारात नस लय पण नसू नाही म्हणून असं बांधावरतीच लावलंय. तिथं पलीकडे चक्कूचं झाड आहे. आता मग सगळीकडे हिरवगार झालं. तिथं सरपण ठेवलं होतं झाकून. भाजी शिजती या, डाळीची आमटी केलेली आहे. बरेच जण म्हणणार आज वटपौर्णिमा नंतर पोळ्या का केलेल्या नाहीत.
आज कशा पोळ्या? सकाळचंच कशा पोळ्या?
संध्याकाळी करतात होय?
हां,
सकाळी करतात का संध्याकाळी?
सकाळचं कशा करते मी?
संध्याकाळी का?
हं.
आमच्या इथं वडपो
उद्या सकाळचं आपल्याला संध्याकाळचं सोडायचा नाही उपास.
का
हे
पौर्णिमा आहे ती
नाही ते सोडते सोडते ते सोडते लोक.
आज, मग काय सोडते ती की झाली भाजी आता कणिक मळायची. आता माझा चहा गार झाला, परत मी एकदा थोडा गरम करते.
मला कणिक भीती मोडून तेवढी.
हो का, गॅस पेटवून थोडा गरम करते.